Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. दे दान सुटे गिरान, आता आणखी नवी योजना.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
विधानसभा निवडणुकीपूर्वी शासनाची तिजोरी पूर्ण रिकामी करण्याचे नियोजन सत्ताधाऱ्यांनी केल्याचे दिसत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, डीएड बीएड धारकांना कमी पटसंख्येच्या शाळेत नियुक्ती करण्याचा निर्णय असे धडाधड लोकाभिमुख निर्णय घेतले जात आहेत. सर्वसामान्य जनतेसाठी राज्याची तिजोरी खाली करण्याचे सरकारचे म्हणणे असले तरी तिजोरीत खडखडाट असताना अशा योजनांमुळे टीका देखील होऊ लागली आहे. या योजना कमी होत्या म्हणून की काय आता मुख्यमंत्री योजना दूत ही नवीन योजना आणली आहे. शासनाच्या योजना सर्वसामान्यपर्यंत पोहोचवण्यासाठी 18 ते 35 वयोगटातील पदवीधर उमेदवारांना यामध्ये 13 सप्टेंबरपर्यंत महायोजना दूत या वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज करावेत असे आवाहन करण्यात आले आहे. प्रत्येक ग्रामपंचायतीला एक तसेच महापालिकेच्या प्रत्येक प्रभागाला एक योजना दूत निवडले जाणार आहेत. त्यांना जिल्हास्तरावर प्रशिक्षण देऊन दरमहा 10,000 रुपये मानधन दिले जाणार आहे. एकूणच सर्वांनाच खुश करण्यासाठी दररोज अनेक निर्णय घेतले जात आहेत. त्यामुळे सत्ताधाऱ्यांच्या विरोधात सुरू असलेले वातावरण बदलण्याचा प्रयत्न सुरू आहे. चंद्रग्रहण किंवा सूर्यग्रहण संपल्यानंतर दे दान सुटे गिरान अशी आरोळी ग्रामीण भागात देत गरजू मदत मागत होते. त्याचप्रमाणे शासनाच्या विरोधात असलेले ग्रहण सुटण्यासाठी शासनाची मदत घ्या आणि मतदार रूपी दान देऊन आमचं ग्रहण सोडवा अशीच विनवणी महायुती सरकार मतदारांना करत असल्याचे दिसून येते. मनोज जरांगे पाटील म्हणाले, मी बार्शीत येऊन आमदार राजा राऊत यांच्या विरोधात सभा घेणार. म्हणाले, राजा राऊत आपले असले तरी त्यांच्यावर फितुरीचे संस्कार. Solapur आत शनिवारी रिमझिम पावसात लेझिमचा खेळ सादर करत रात्री उशिरापर्यंत मोठमोठ्या गणेशोत्सव मंडळाच्या गणरायाची झाली प्राणप्रतिष्ठापना. केंद्र सरकारने घेतला धाडसी निर्णय. वादग्रस्त प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी पूजा खेडकर हिला केले सेवामुक्त. Solapur च्या आजोबा गणपतीसमोर आज पहाटे पार पडले सामूहिक अग्निहोत्र आणि अथर्वशीर्ष पठण.
त्वं गुणत्रयातीतः। त्वं देहत्रयातीता।
Solapur महापालिकेतील निलंबित झालेले भ्रष्ट नाईकवाडी, खानापुरे, क्षीरसागर आणि घाटे या गँगने दिलेले 96 बांधकाम परवाने महापालिकेने रद्द केले. आता 13 लायसन्स इंजिनियरची लायसन्स रद्द करण्याची प्रक्रिया सुरू.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आज Solapur आतील फडकुले सभागृहात प्रशासनातून देशसेवा या विषयावर देणार व्याख्यान. Solapur आत श्री गणरायाचे जल्लोषात स्वागत. शहरात 1350 मंडळांनी केली श्रींची प्रतिष्ठापना. शासकीय योजनांच्या प्रचारासाठी Maharashtra शासन 50,000 मुख्यमंत्री योजना दूत 6 महिन्यांसाठी नेमणार. 300 कोटी रुपयांचा खर्च येणार. शासकीय योजनांच्या प्रसिद्धीवर तब्बल 770 कोटी रुपये Maharashtra शासन खर्च करणार. खासदार संजय राऊत गुरुवारी Solapur आत मुक्कामी येणार. अमर रतिकांत पाटील यांच्या कार्यालयाचे करणार उद्घाटन. तुमचे आशीर्वाद मिळाले तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्याशिवाय राहणार नाहीत, परिणय फुके यांचं नागपूरमध्ये वक्तव्य. भोसरीचे भाजप आमदार महेश लांडगे यांना जीवे मारण्याची धमकी, पोलीस कंट्रोल रूमला फोन. अन्नत्याग आंदोलनामुळे रविकांत तुपकर यांची प्रकृती बिघडली, रुग्णालयात दाखल, थ्रोट इन्फेक्शनसह किडनीवरही परिणाम. राजकारण करायचे असेल तर थेट राजकारणात उतरावं, आरक्षणाच्या आड राहून राजकारण नको, बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांचा जरांगेंना सल्ला.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers, प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
शरद पवारांच्या डोक्यात काय चाललंय हे तुम्हाला 100 जन्म कळणार नाही, संजय राऊतांचा फडणवीसांना खोचक टोला.
जरांगेंवर आरोप करणं थांबवा, यापुढे विजयाचा गुलाल उधळू देणार नाही, मराठा आंदोलकाने भुजबळांना सुनावले. पुण्यातील कोंढवा परिसरात पोलिसांची मोठी कारवाई, 40 लाखांचं ड्रग्ज जप्त. नागपूर महापालिकेकडून पीओपीची मूर्ती विकणाऱ्या 91 विक्रेत्यांवर कारवाई. अनेक गोष्टींप्रमाणे लालबागचा राजाही हे लोक गुजरातला नेऊ शकतात, गृहमंत्री अमित शहांच्या मुंबई दौऱ्यावरून संजय राऊतांचा टोला.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
पूजा खेडकर IAS सेवेतून बडतर्फ, या प्रकरणानंतर UPSCकडे अधिकाऱ्यांवर आरोप करणाऱ्या 30 तक्रारी. कोणाला पाडायचे, विजयी करायचे ओबीसी समाजाचे ठरले, लक्ष्मण हाके यांचे वक्तव्य. भंडारदरा पाणलोट क्षेत्रातील घाटघरला आजपर्यंत पडला 5038 मिलीमीटर इतका पाऊस. कृषीमंत्री धनंजय मुंडे आणि मनोज जरांगे यांच्यामध्ये आज पहाटे 3 वाजता अंतरवाली सराठी येथे झाली भेट. मी शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय, मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर जितेंद्र आव्हाड यांचे मिश्किल उत्तर.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.